महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
भाऊ नमस्कार.
नमस्ते.
आज तीस जून दोन हजार पंचवीस.
बरोबर.
तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव?
तरकारी सध्या सगळे बाजारभाव तेजी झालेले आहेत. माल शॉर्ट झालेत, पावसाने माल भरपूर काही नुकसानी झालेले आहेत. त्याच्यामुळं सर्व मालांना, सर्व कोण प्रत्येक वाहनाला तेजी बाजार आलेला आहे.
फ्लावर,
फ्लावर आज तीनशे रुपयेपर्यंत झाले.
कोबी,
कोबी दीडशे रुपयापर्यंत.
दुधी भोपळा,
दुधी भोपळा दोनशे, अडीचशे, तीनशे.
डांग्या भोपळा,
डांगे भोपळा दहा रुपये, वीस रुपये.
कारली,
कारली पाचशे, साडेपाचशे रुपये.
गवार,
गवार आठशे ते हजार.
चवळी,
चवळी चारशे ते पाचशे.
गाजर,
गाजर दीडशे ते दोनशे.
मका,
मका चौदा पंधरा रुपये.
अगोरी वांगी,
अगोर वांगी तीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत.
काटेरी वांगी,
काटरे वांगी सहाशे सातशे रुपये.
लिंबू,
लिंबू तीस रुपये, चाळीस रुपये.
दोडका,
दोडका पाचशे सहाशे रुपये.
आलं,
आलं दोनशे अडीचशे रुपये.
तोंडली,
तोंडली पाचशे सहाशे रुपये.
दुधी भोपळा.
दुधी भोपळा अडीचशे तीनशे रुपये.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना काय आव्हान नाही, काय होतंय आता सध्या अवकाळी पाऊस झाल्यामुळं, पाऊस जास्त झाल्यामुळं जे शेतीचं म्हणजे नुकसान झालेलं आहे, त्याच्यापासून थोडंसं मालाला जपायच लागणार आहे. खर्च जास्त झालाय, भले बाजारभाव असेल पण शेतीला खर्च पण तेवढा जास्त आहे. त्याच्यामुळे माल पिकवणं पण एवढं काही शेतकऱ्याला सोपं राहिलेलं नाहीये.
आज गाजर काय भाव गेला?
गाजर वीस पंचवीस रुपये.
कांदे,
कांदे पंधरा ते वीस रुपये.
बटाटे,
बटाटे अठरा वीस रुपये.
लसूण,
लसूण पाचशे पन्नास साठ रुपये.
वाटाणा वगैरे विकायला येतो?
नाही, वाटाणा नाही आता सध्या नाही.
घेवडा
घेवडे थोडे तुरळक झालेत, हजार रुपये बाजार आहेत घेवड्याला.
हजार रुपये.
हम्म.
काय बाजार वाढतील?
हे याच्यापेक्षा अजून एक आठ पंधरा दिवस ही तिजी राहणार, पंधरा दिवसांनी अजून तिजी कमी होणार.
नमस्कार.
नमस्कार.
आज तीस जून दोन हजार पंचवीस, तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव?
बाजार भाव वाढलेले आहेत. अ, थोडा पाऊस जास्त झाल्यामुळे म- मालांची आवक, प्रत्येक मालाची आवक कमी आहे. आज अ, फुलवरीचे बाजार तीनशे रुपयापर्यंत झालेले, दहा किलोचे बाजार. कोब्या झालेले दीडशे ते एकशे ऐंशी रुपये चांगले माल बघून. अ, मिरच्या झालेले चारशे रुपयापर्यंत. अ, गाजर झालेले दोनशे रुपये. त्यानंतर अ, ज्वाला मिरच्या कमी तिखटवाल्या झालेल्या आहेत चारशे रुपये ते साडेचारशे रुपये. अ, लिंब झालेले दोनशे रुपये. अ, त्याच्यानंतर अ, फरशा झालेल्या आहेत आठशे ते हजार रुपयापर्यंत. घेवडे हजार रुपयापर्यंत झालेले आहेत. कारल्याचे बाजारसुद्धा चांगले आहेत, सहा सहाशे रुपये कारले बाजार, कारल्याचे बाजार आहेत. त्याच्यानंतर अ, चवळ्या झाले चारशे साडेचारशे रुपये. अजून अ, अजून भेंड्या, भे भेंड्याची आवक अ, फारच कमी आहे.
भेंडी,
भेंड्या सहाशे रुपयापर्यंत झालेले आहे.
आगोरी वांगी,
अ, वांग्याचे बाजार खूप काढलेले आहेत. वांगी अ, काटेरी वांगी सहाशे साडेसहाशे सातशे रुपयापर्यंत झालेले आहेत. अगोरी वांगी माल बघून आहेत चारशे रुपयापर्यंत.
दुधी भोपळा,
अ, दुधी भोपळ्याचे बाजारसुद्धा टिकून आहेत तीनशे साडेतीनशे रुपये.
डांग्या भोपळा,
डांगर भोपळा अ, पंधरा रुपये प- किलोपर्यंत आहे.
काकडी,
काकडीचे बाजार अ, दोनशे अडीचशे माल पाहून.
तोंडली.
तोंडली थोडी कमी आहे बाजारामध्ये. अ, तोंडली आवक कमी आहे, तरी तीनशे रुपयापर्यंत तोंडलीचे बाजार आहेत.
शेतकऱ्यांसाठी काय आव्हान?
अ, शेतकऱ्यांना एवढंच चांगलं आहे, तुमची मालाची अ, प्रत चांगली ठेवा आणि निवड चांगली आणा, क- करून आणा आणि तुम्हाला पुढे अजून आवक अजून थोडीशी कमी होणार आहे, त्यामुळे व्यवस्थित मालांची काळजी घ्या आणि चांगली निवड करून बाजारामध्ये माल आणा, तुम्हाला बाजारभाव नक्की भेटतील अजून.
गवारीला काय भाव? गवार आज
गवार नऊशे आठशे ते नऊशे रुपये झालेली.
आज सगळ्यात जास्त हायेस्ट बाजार भाव?
हायेस्ट बाजारभाव हेच गवार, अ, कारली, फरशी, घेवडे यांना चांगले बाजार.
आज आवक जास्त कशाची?
अ, जास्त आवक कशाचीच नाही आहे, सगळे आवक प्रमाणामध्ये, आवक अ, खूप कमी प्रमाणात आहे आवक कशाची नाही.
वाटाणा वगैरे येतो?
वाटाण्याला अजून एक पंधरा तीन वर लागतील, पंधरा दिवस तरी लागतील अजून.
फरशी,
फरशी फरशीची आवक फारच कमी आहे. फरशी हजार रुपयापर्यंत जाते फरशी, चांगली फरशी.
लसूण काय भाव आहे? लसूण,
अ, लसूण अ, बाहेर एम पीचं लसूण येतो बाहेरून. अ, चांगले गोळे माल आठशे रुपयापर्यंत झालेले आहेत मोठे माल.
बटाटे?
बटाट्याचे बाजार अ, दोनशे दोनशे दहा रुपयापर्यंत आहेत चांगले.
भाऊ नमस्कार.
नमस्ते.
आज तीस जून दोन हजार पंचवीस, तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव?
बरोबर. तरकारी सध्या सगळे बाजारभाव तेजी झालेले आहेत.
माल शॉर्ट झालेत, पावसाने माल भरपूर काही नुकसानी झालेले आहेत. त्याच्यामुळं सर्व मालांना सर्व कोण प्रत्येक वाहनाला तेजी बाजार आलेला आहे.
फ्लावर,
फ्लावर आज तीनशे रुपयेपर्यंत झाले.
कोबी,
कोबी दीडशे रुपयापर्यंत.
दुधी भोपळा,
दुधी भोपळा दोनशे अडीचशे तीनशे.
डांग्या भोपळा,
डांगे भोपळा दहा रुपये वीस रुपये.
कारली,
कारली पाचशे साडेपाचशे रुपये.
गवार,
गवार आठशे ते हजार.
चवळी,
चवळी चारशे ते पाचशे.
गाजर,
गाजर दीडशे ते दोनशे.
मका,
मका चौदा पंधरा रुपये.
अगोरी वांगी,
अगोर वांगी तीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत.
काटेरी वांगी,
काटरे वांगी सहाशे सातशे रुपये.
लिंबू,
लिंबू तीस रुपये चाळीस रुपये.
दोडका,
दोडका पाचशे सहाशे रुपये.
आलं,
आलं दोनशे अडीचशे रुपये.
तोंडली,
तोंडली पाचशे सहाशे रुपये.
दुधी भोपळा.
दुधी भोपळा अडीचशे तीनशे रुपये.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना काय आव्हान नाही, काय होतंय आता सध्या अवकाळी पाऊस झाल्यामुळं, म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळं जे शेतीचं म्हणजे नुकसान झालेलं आहे त्याच्यापासून थोडंसं मालाला जपायच लागणार आहे. खर्च जास्त झाला आहे, भले बाजारभाव असेल पण शेतीला खर्च पण तेवढा जास्त आहे. त्याच्यामुळे माल पिकवणं पण एवढं काही शेतकऱ्याला सोपं राहिलेलं नाही आहे.
आज गाजर काय भाव गेला?
गाजर वीस पंचवीस रुपये.
कांदे,
कांदे पंधरा ते वीस रुपये.
बटाटे,
बटाटे अठरा वीस रुपये.
लसूण,
लसूण पाचशे पन्नास साठ रुपये.
वाटाणा वगैरे विकायला येतो?
नाही, वाटाणा नाही आता सध्या नाही.
घेवडा
घेवडे थोडे तुरळक झालेत, हजार रुपये बाजार आहेत घेवड्याला.
हजार रुपये. काय बाजार वाढतील?
हे याच्यापेक्षा अजून एक आठ पंधरा दिवस ही तिजी राहणार, पंधरा दिवसांनी अजून तिजी कमी होणार.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सगळ्याच भाजीपाल्याचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. प्रामुख्याने भेंडी, गवार, दोडका, दुधी भोपळा, डांग्या भोपळा, काकडी, त्याचबरोबर तोंडली, फ्लावर कोबी याचे सुद्धा बाजारभाव जास्तीचे पाहायला मिळाले. शेतकरी बांधवांना व्यापाऱ्यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे का तुम्ही पॅकिंग चांगल्या प्रकारे करा का जेणेकरून बाजारभाव चांगले मिळतील. आज गाजराला सुद्धा बाजारभाव चांगला मिळाला, चवळीला देखील बाजारभाव चांगला पाहायला मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी तरकारी मार्केट सुरू केले असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळतोय. नारायणगाव या ठिकाणी तरकारी मार्केट साधारण दोन वाजेपर्यंत सुरू होतं आणि त्यानंतर लिलाव संपेपर्यंत हे मार्केट सुरू राहतं. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी हे तरकारी मार्केट सुरू झाल्यामुळे शेतकरी बांधवांचा यामध्ये फायदा होतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.